जे तुम्हाला शारीरिक त्रास होत होता किंवा म्हणजे जे हां हां कसं वाट
हां, हो हो ते आता मुक्त झालं आता, तसं आता बरं वाटतं आता. आता तसं काय टेन्शन वगैरे पण नाही वगैरे कसलं काय वगैरे, सगळं व्यवस्थित सुरळीत चाललंय व्यवस्थित वगैरे.
बरं वाटतं. हां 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 चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ.
फॅमिली वगैरे पण जरा खुश आहेत चांगले.
Very good. आणि आपलं छोटा छोटी कशी आपली?
हां बाय.
हां
हा बाय आता मस्त आहे आता. आता जरा तिचं जरा थोडा नेचर थोडा डिफरंट झालाय, म्हणजे आता चेंज झालाय हा जरा हा तिचा.
चेंज चेंज झालं. हां हां
आता जास्त वगैरे असं रागत बिगत नाही वगैरे. आणि आता जरा पहिल्यासारखं करत होती तसं नाही करत आता.
हां नाही करत.
तिला आता समजतं, आता तिला समजायला लागलाय की कसं काय आहे वगैरे. तर प्रत्येक गोष्टीला ते कसं प्रत्येक गोष्टीला ती हे करायची, हट्ट करायची वगैरे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
आता ते तसं नाही आता. आता ऐकून घेते पण ते गप असते, गप ऐकते आणि गप्प राहते.
बरोबर. तिचं कॉन्शियसनेस मध्ये थोडी डेव्हलप झालं.
हा
बरोबर. हां करेक्ट आहे.
हा डेव्हलप झाला हा. तर जरा थोडा करेक्शन झालंय तिचं आता, म्हणजे जरा मूड वगैरे पण थोडा चेंज झालाय तिचा वगैरे वगैरे.
येस येस येस. छान. हां आता मूड वगैरे छान असतं तिचं.
हा हा तिचा हा झालं, डेव्हलप झालंय चांगलं.
हां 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 मध्ये ती नको त्या ठिकाणी अग्रेसिव्ह होत होती. बरोबर
हा हा म्हणजे आता प्रत्येक गोष्टीला तेव्हा कसं हट्ट करायची, मला जायचं आहे, मला करायचं आहे, हा रिॲक्ट करायची आणि रडायची बिडायची.
बरोबर बरोबर. रिॲक्ट रिॲक्ट करायचं पटकन.
आता खूप खूप प्रोग्रेस झालाय तिच्यात वगैरे.
हो ना हो ना. हां हां हां
हा चांगलं झालंय.
व्हेरी गुड.
माझ्यामध्ये पण जरा म्हणजे उत्पन्न झालंय चांगलं व्यवस्थित.
आणि तुम्हाला जे महादेवाची उपासना सांगितली होती, काय सांगितलं होतं मी तुम्हाला महादेवाची उपासना?
हो बोला. मला सांगितलं पाणी व्हायला सांगितलं होतं रोज जाऊन वगैरे.
हां हां हां
हा फुलं वगैरे आणि अत्तर आणि रोज वॉटर वगैरे लावून ते गाभारा पुसायचं वगैरे आणि पाणी वाहायचं.
हां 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 बरोबर.
हा ते मी रोज करतोय, म्हणजे अशी माफी मागतो माझं हे करून मी पुढे चालतो.
हो, कन्फ्यूज करायचं ना देवाला, कन्फ्यूज करायचं जे पण असेल ते.
हा कन्फेन्स करतो. हो हो मी ते करतो घरामध्ये वगैरे.
येस करेक्ट. हां
आता कसं आता लोक गावीवरून आले ना, आता मी आता रुटीन रोज जातोय आम्ही, म्हणजे मिसेसला पण घेऊन जातो, मी पण जातो.
हां हां
आणि दूध वाहून पाणी वगैरे वाहून वगैरे सगळं फुलं वगैरे वगैरे सगळं आम्ही Bell वगैरे सगळं आम्ही हे करतो, त्याची पूजा करतो महापूजाची महादेवाची.
very good very okay. हां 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 व्हेरी गुड.
असं आहे, चाललंय, चांगलं आहे वगैरे.
आणि आता आपली वस्तू दिली आहे तेव्हापासून चांगलं आहे ना हे?
हो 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 चांगलंच आहे वगैरे.
हां हां चांगलं. हां
घरामध्ये पण जरा वातावरण जरा पहिल्यासारखं नाही राहिलं आहे, म्हणजे चेंज झालं आहे.
प्रेशियस आहे. हां गुड.
हां म्हणजे बरं वाटलं जरा घरी.
ओके ओके आहे, स्वामी महाराजांची कृपा आहे.
बाकी जर
आणि मला म्हणजे ते अंगावरती जे पुरळ उठायचे ते तुम्ही म्हणत होते ना काय?
हो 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 ते नाही आता.
हां हां
आता ते पण म्हणजे माझे हाताच्या म्हणजे जेवणाच्या हातावरती वगैरे ते हे होत होतं ना, ते झालं, ते एकदम नष्ट झालं.
हां हां हां
आता झाले बरेच दिवस झाले तरी आपण महादेवाला करायला सुरुवात केली ना.
हां हां महादेवाच्या पाण्याचं आपण किती दिवसापासून करतोय?
हो हो दोन महिने झाले त्याला आता, दोन अडीच महिने.
हां दोन महिने झाले. हां हां आणि तेव्हापासून ते हां हां
हा तर तेव्हाच झालेलं ना मग. हा तेव्हापासून मी महादेवाची पूजा करायला लागलो, तेव्हापासून मग ते कमी होत गेलं.
हां हां
मग आता नाही अंगाला.
बरोबर. आता ते बरोबर.
फक्त ते काय ते जुने जुने म्हणजे पाच सात वर्षापूर्वीच वगैरे पायावरती डाग होते ना, ते पण म्हणजे औषधं वगैरे लावून वगैरे
हो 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 बरोबर.
Yes yes.
महापूजा म्हणजे महादेवाची जरा कृपा आहे तेवढी माझ्या.
नाही, पूर्ण त्याला पूर्ण मार्ग मिळेल तुम्हाला.
हां, मग ते पूर्ण कमी झालं, ते पूर्ण कमी झालं, पायावरचं पण कमी झालं.
Yes yes
म्हणजे जसं होतं ना, म्हणजे खूपच म्हणजे लाईट झालं ते, ब्लॅक होतं ते वगैरे, स्पॉट होते ना छोटे छोटे, तर तेही तेही नष्ट झाले वगैरे.
येस. बरोबर. हां. Exactly exactly.
आता आता थोडं थोडं हळू आहे थोडंसं वगैरे, मग ते करतोय आपण तसं.
होईल होईल आता. आणि आपण ही वस्तू पण केलीच आहे ना. हां.
हो हो हो, सुरक्षा कवच आहे आहेच वगैरे.
असं. हो हो हो.
हां, आणि हां, तुम्ही चांगलंच करताय आता इतक्या वर्षापासून तुम्ही वगैरे.
ही वस्तू पण आपण केलीच आहे. हां, काही कामं वगैरे असेल तर द्या. हो
आता तुम्ही मीटिंग्स वगैरे पण घेता गुगलचं वगैरे.
हो हो हो.
आता ॲक्च्युली मी कधी कधी नसतो, कधी कधी का कामाच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे मला ते भेटत नाही बघायला वगैरे.
हो ना हो ना हो ना.
हां, मी मध्ये दोन तीन वेळा तुमचे मीटिंग अटेंड केलेले वगैरे, तेही लागू केले वगैरे, म्हणजे तुम्ही सांगितलेले वगैरे, ते नेम प्लेट वगैरे दरवाजाला कुठल्या साईडला वगैरे लावायची ती, आणि आपण ते काय ते दरवाजाच्या मागे काहीतरी ते काय म्हणाले होते तुम्ही,
हो हो हो. येस येस येस. बरोबर बरोबर. हो हो हो. येस येस येस. बरोबर. हां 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 हां.
काहीतरी ठेवायचं वगैरे काचेच्या बाउलमध्ये, म्हणजे ती जी वस्तू नष्ट होते त्याच्यामध्ये काहीतरी ठेवून तुम्ही काहीतरी असं बोलला होता, तेही हां तेही चालू आहे, तेही करतोय मी वगैरे.
ओके. हां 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 हां. बरोबर बरोबर बरोबर. हां. Okay okay.
हां, बहुतेक सगळी चाललंय काम व्यवस्थित.
Great great great.
वगैरे.
चालेल चालेल, काळजी घ्या.
हां हां, जा तुम्ही.
आहे ना, काय असेल तर कळवा.
हो हो हो, सांग सांगेन मी तुम्हाला, आणि काय असेल तर मी.
आहे ना. चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ.